हॅलो, तर आज मी खेळण्याने खेळणार आहे. मी व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी मी असं पहिलं आधी बनवून घेतलं. इझी आहे. खाली असे मोठे पीस लावायचे, इथं जागा न पुरलं असेल तर मग दाखवतो. तर हे दोन पीसेस लावायचे, पिलर्स लावायचे. असांचे खेळणार तुम्ही पण घेऊ शकतात. अहो किती रुपयाचे आहेत? किती माहिती नाही. तर आता मी पाठचा हिस्सा होणार आहे माझा पाठचा हिस्सा. आणि ते पाठचा हिस्सा आता बनवून ठेवलेला, पाठचा हिस्सा पण बनवून ठेवलेला मी. आणि आता आता मी हायचा मेन पार्ट इथं मशीन्स लावतो. अरे तर मला इथं लावायचं हे, तर मग हे लावायचं इथं. ए सी कोच आहे, ए सी, हा ए सी कोच, ए सी वाला डब्बा, ए सी वाला डब्बा. मैं दाद लगा ये. चिपक हे इथं एक लावलं पार्ट. मी आता मी हा आखरी पार्ट लावणार. STATION बनवा भरपूर मुश्किल आहे, STATION दाखवणार. TRAIN तर तुम्ही बन TRAIN तुम्ही बनवणार, TRAIN तुम्ही बनवा. पुढचा हिस्सा असणार आहे हा, हा असणार आहे पुढचा हिस्सा. आणि पाट पाठी जायसाठी हा पाठची पाठची टॉर्च आहे, पुढची धावतो, पुढची पण आहे. झाले आता. आणि मला इथं अँटीनर लावायचं आहे, अँटीनर. इथं पहिले ए सी लावतो, एक ए सी लाव, एवढं आहे हां, असं असं इथं इथं ए सी कोल्या.
इथं पण ए सी लावतो आणि पाठच्यामध्ये पण ए सी लावतो इथं. ए बापरे, आता मी चिडणार नाही. चिडलं तर सगळा मेहनत का बेकार जाईल. चिडणार नाही, चिडलो तर भरपूर राग येतो मला, चिडलो तर भरपूर राग येतो. तर आता मी तर हे लावणार. छोटीशी आहे, जास्त एवढी पण मोठी नाही, छोटीशी व्हिडिओ. परत बनवायला लागेल, एवढं पण मुश्किल नाही. तुम्ही पण बनवू शकता ट्रेनला, एकदम मस्त आहे बनवायमध्ये, इझी आहे ही ट्रेन. पण STATION STATION चं मी सीट बनवले बसायसाठी, बसायसाठी असतात ते बनवलं मी बसायसाठी. आता मी हे लावणार इथे, ते एरोप्लेनचा पंखा आहे. ही माझी नॉलेज बुक बघायची, हिला मी वापरत नाही, कधी कधी बनवायचं असतं याच्यामधलं. हेलिकॉप्टर आहे, ट्रॅक्टर आहे, अजून बस पण आहे, घर पण आहे, शिप पण आहे, एरोप्लेन पण आहे, हेलिकॉप्टर पण आहे, भरपूर काय काय, टावर पण आहे, भरपूर काय काय बनवू शकतो. ट्रॅक्टर आहेत, भरपूर काय काय, मोठे मोठे घर आहे, शिप्स आहेत. हे दोन माणसं होते, हे दाखवतो, दोन माणसं होते, हा एक आणि ही. माहिती नाही कुठे गेले, हरवले असते ना, मजा आली असती, ट्रेनमध्ये बसली असते. पा-, प-, पाय, पाय काढून टाकायचे आणि बसवायचे, पाय काढून टाकायचे बसवायचं, मग बसतात. फक्त पाय काढायचं बसायचं तेल. आता मला ते जाऊन झालं. आता मी STATION बनवणार. STATION तेवढं ते इथं ह्याला ठेवतो बाजूला, त्या ठेव-, ते बाजूला ठेवतो. आता मी ते पिलर्स लावतो, हे पिलर लावतो. हम्म. आता मी जे वरची छत आहे ते छत असते, तर मी इथून ते घेणार, लावतो.
हे बनलं बसायसाठी. हे बघा अम्मा, हे बघ बसायसाठी मस्त आहे ना. आता मी इथं थोडंसं अजून बसायसाठी बनवणार. हे इथं एक पंखा. हवा लागायला पाहिजे, हवाशिवाय काय नाही होणार. हवा जास्त लागायला पाहिजे. हवा नसली ना तर कायच नाही होणार. हवाशिवाय तर कायच नाही होणार. TRAIN यायला भरपूर वेळ लागतो. इथं STATION मध्ये पंखा नसतो म्हणून हवा नसतं. थोडासा साईडला लावायचं. इथून पण असं लावू शकतो आणि इथं लावायचं. त्यावरती ते लावतो मजा येईल. हा एक पंखा इथं बघा फिरतंय. हे तेव्हा फिरतं, हे पण फिरतं. आता मी सीट्स बनवतो. सीट सीट म्हणजे बसायसाठी सीट. तर इकडं ती ह्या- ह्याच्यामध्ये ती सीट आहे, ह्याच्यामध्ये ती कशी बनवली दाखवतो मी. आधी असे आधी असे दोन पीसेस घ्यायचे आणि असा एक बॉक्स घ्यायचा, बॉक्सवाला, आणि असे दोन पीसेस त्यांना असं ठेवायचं, असं एकदम परफेक्ट. आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. हे बघ दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे एकदम ठेवायचं. तुम्हाला हे हे रेडवाला आहे ना, तुम्हाला ते ऑरेंज दिसतंय, पण ते ऑरेंज नाही, हे आहे रेड, रेड आहे. कॅमेरामध्ये ते ऑरेंज दिसतं, हे खरं तर हे रेड आहे. खरं म्हणजे बघितलं तर हे रेड दिसतं. व्हाईटवाले पीसेस पण आहेत, कुठलं पण लावू शकतो याच्यावरती. सीट लावतो मी. तर आणि वरची ह्यांची छत काढतो, छत काढून टाकतो मी यांची. ते पहिलं छत काढून टाकतो. हा बघ माझ्याकडे अजून एक आहे मोठा पीसवर. थोडं पहिलं मी घेतलेले ते थोडेसे पीस होते ते मला ह्याच्यातले मिळले. त्याच्यात माणसं नव्हते पण ह्याच्यात माणसं आहेत. भरपूर इच्छा होते मला ह्याच्यात माणसं मिळणार आहे, भरपूर इच्छा. सीट तर भरपूर झाले माझ्याकडे, सीट आहेत भरपूर. आणि माझ्याकडे इथं ते एक लावायचं, एक एक पाहिजे, एक पाहिजे, पाहिजे तेव्हा नाही मिळत आणि नाही पाहिजे असतं तेव्हा मिळतं सगळं, सगळंच मिळतं. याला आतमध्ये ठेवतो. हा माझं हे लागलं इथं, थोडं गप्प आहे, काय बोलत पण नाही, जरा जरा पण बोलत नाही मी. मी जरा दररोज चेहरा नाही दाखवत होतो, पाठी बसतो मग तुम्हाला चेहरा देतो. ह्याच्यासाठी एक लाईक तरी पाहिजेच पाहिजे आणि एक सबस्क्राईब पाहिजे. वन मिलियनपर्यंत पोचायचं आहे, वन मिलियन. लवकर जावा, खाली तो रेड कलरचा सबस्क्राईब बटन द्या, एक त्याला एकदम ठोका, एकदम जोरात ठोका, मस्त आहे, ठोकायला पाहिजे तो सबस्क्राईबचं बटन एकदम मस्त. आता मी जरा सबस्क्राईबचं राहून दे, तुम्ही इथं दुकान बिकान बनवतो. एरोप्लेनचं कुठं, एरोप्लेनचं घेतो, त्याच्यावरती लावतो. दुकान बनलं तर पडलं कसं खाली, असं राहा ना, आता दिसेल. माझं वरतीच उभा होता तेव्हा असं थांबेल, इथून असं टाकावं.
मस्त होतं ना, मस्त होतं ना. तर मला इथं तर क दोघं कनेक्ट व्हायसाठी कनेक्टर लावायला लागेल, म्हणजे हे दोघं अजून इथं खेळणं लावायला लागेल मला. हे इथं एक खेळणं आणि एक खेळणं बॉक्स इथं. तुम्हाला हे दिसतंय पण मी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर लावतोय, इथं लावतोय. वरती झालं ना ते दुसरं आहे. तर भार भार जास्त आहे ना, इथं मी आता हे लावतो, ते वरती नाही जाणार. अरे बापरे, आता मला राग नाही करायचा. व्हिडिओमध्ये राग आला ना सगळं खराब होईल व्हिडिओ. एपिक STATION आहे एकदम, epic station. No no no, राग नाही आला पाहिजे प्लीज, राग नाही आला, हल्क बनून जाईल मी. अम्मा ये बाई इकडे. इथे दोन पार्ट्स राहिले, त्याला मी टॉपवर ठेवतो. नाही, राग नाही, राग नाही, राग नाही आला पाहिजे. राग आला तर माहिती नाही काय काय होऊन जातं.
ते STATION बनलाय. आता मी TRAIN ला बोलवतो. असं नाही, इथून नाही. अरे थांब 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 थांब, ह्याला मी इथं कसं जावलं? हा हा इथं जरा पतलं आहे ना, इथे एक ठेवतो, इथे इथे एक ठेवतो, त्या वर STATION ठेवतो, वर STATION ठेवतो. STATION गेलं. अरे बापरे, तर ह्याच्यापेक्षा खास हे बाकी तर हां एक चीज राहिली, अँटीना नाही लावला. शी, अँटीना शिवाय TRAIN कशी चालणार? इंजिनचा इथं एक अँटीनर, एक दुसरा अँटीनर, त्याला इथं लावता, दुसरा अँटीनर इथं पाठी जायसाठी. एसीला जरा पाठी लावतो, अँटीनर इथं लावतो. समजू नका या सीट नाही. हां खाली दोन पडले, बाबा हे पडलं. आता मला हे इथं ठेवावं लागेल.
माहिती नाही, पप्पा अजून आले आले ऑफिसमध्ये, अजून नाही आले, सुटले नाही. या TRAIN नाही येणार आहे. ही मी गावची TRAIN बनवली आहे, एकदम मजबूत कनेक्टर्स ठेव ठेवतो ठेवतो पण ठेवतो. ही TRAIN मी दुसरीकडून आणणार. हा इथं TRAIN आहे, इथं TRAIN आहे, मी दुसरी इकडची TRAIN आता निघणार. इकडची TRAIN आहे ना, समजा इकडची TRAIN समजा ना, इथं TRAIN गेली, आता इकडची TRAIN समजा ना प्लीज. आता थांब, हिला पाठी ठेवतो असं.
आता मी थोड्या वेळाने केलं, थोडा थोड्या वेळाने केलं, तो नंतर ह्याला असं ठेवतो. थोड्या वेळाने केलं. आता जरा काहीतरी बोलतो, नंतर खेळूया. स्टँडवरून काढतो. तर ही, ही TRAIN बघा, मी दाखवतो सगळं. उजिरात आणतो TRAIN STATION ला. हा आणि TRAIN ला बघा कशी दिसते. पुढ हा पाठचा हिस्सा आहे, पाठचा हिस्सा असा आहे, हा मधला हिस्सा मोठा हिस्सा, आणि हा सगळं पुढचा इथं दिसत नाही म्हणून हा तोच हिस्सा. हे बघ किती मोठा हिस्सा आहे, दाखवतो छोटा हिस्सा, आणि हा पाठचा हिस्सा असं दिसतं. TRAIN पुरी अशी दिसते. STATION दाखवतो, STATION असं दिसतं. तुम्हाला दाखवलं ते हे एकदम मजेदार आहे. आणि हे पण इकडून दाखवलं, अजून मला इथून पण दाखवायचं आहे. नंतर मला इथून दाखवतो, इथून एकदम मस्त दिसतं. आणि हे पाठून इथून इथून बघा, वरून दाखवतो तुम्हाला, वरून असं दिसतंय. आणि TRAIN STATION वर आल्यावर हे बघा असं दिसतंय. इथं बघा किती कमी जागा आहे, इथं बघा किती कमी जागा आहे, इथं भरपूर जागा आहे. STATION छोटं आहे ना म्हणून. मी हम्म. हम्म. STATION आहे. तुम्हाला असं दाखवतो ती कशी इथं स्टेशनवर कश का नाही थांबले दाखवतो. हे बघ, हा त्याच्या बाजूचा ट्रॅक आहे. थांबायचं नसलं तर या बाजूच्या ट्रॅक जायचं. समजलं? समजलं तुम्हाला? समजलं काय? आता मी परत तिकडे ठेवतो. अरे.